सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी कॉम्रेड गणपत भिसे, सकल मातंग समाजाच्या वतीनं सतरा परभणी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आज परभणी शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांचे नातू सन्माननीय सचिनभाऊ साठे हे परभणीमध्ये आले होते. परभणीमध्ये आल्यानंतर आम्ही त्यांची भेट घेऊन त्यांना सकल मातंग समाजाच्या वतीनं निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन असं: सकल मातंग समाज, महाराष्ट्र राज्य, जिल्हा परभणी, दिनांक सहा चार दोन हजार चोवीस. प्रति माननीय सचिन भाऊ साठे, अध्यक्ष, मानवहित लोकशाही पक्ष. सप्रेम जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. सन्माननीय सचिन भाऊ, मी कॉम्रेड गणपत भिसे सतरा परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे. कोणत्याही राजकीय पक्षाने मातंग समाजाला लोकसभेला उमेदवारी दिली नाही, याचा अर्थ त्यांनी आम्हाला नाकारला आहे. त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्या समाजाची राजकीय शक्ती दाखवणार आहोत, जेणेकरून त्यांनी येणाऱ्या पिढ्यांना संधी वंचित ठेवायला नको. भाऊ, मी मातंग समाजातील उच्च शिक्षित कार्यकर्ता असून अण्णाभाऊ साठे यांचा विचार माझा श्वास मानून शोषणमुक्त समाज निर्मितीसाठी उभी हयात पणाला लावण्याचा संकल्प केलेला आहे. हे आपण चांगल्या प्रकारे जाणून आहात. आरक्षणाची संधी शेवटच्या जातीपर्यंत जावी यासाठीचा अबकडासाठीचा आमचा संघर्ष आपण जाणून आहात. भाऊ, तुमच्या आजोबाचे कंसात अण्णाभाऊ साठे, भाऊ तुमच्या आजोबाचे विचारधन जपणुकीसाठी समर्पित कार्यकर्त्याचे खच्चीकरण होऊ नये यासाठी सतरा परभणी लोकसभा मतदारसंघात कॉम्रेड गणपत भिसे यांना पाठिंबा द्यावा आणि मातंग व तमाम बहुजन समाजाने कॉम्रेड गणपत भिसे यांना मतदान करावे असे आवाहन करावे अशी मी आपणास विनंती करत आहे. आपला विश्वासू कॉम्रेड गणपत भिसे, उमेदवार, सतरा परभणी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. जय लहुजी, जय भीम, लाल सलाम.